नमस्कार, NEWS 21 Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. लाखांदूरात पुन्हा ऑनलाईन ट्रेडिंगचा नवा फंडा, आमिष देऊन गोरगरिबांची फसवणूक. झटपट आणि दुप्पट पैसे देत अल्पावधीत गर्भश्रीमंत होण्याचे आमिष देऊन ऑनलाईन ट्रेडिंगच्या नावाखाली भोळ्याबाबळ्या जनतेची फसवणूक करणारा नवा फंडा लाखांदूर तालुक्यातील खेड्यापाड्यापर्यंत पोहोचल्याची चर्चा आहे. यात तालुक्यातील हजारो भोळ्याबाबळ्या जनतेच्या कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक असल्याचे सुद्धा बोलले जात असून सद्यस्थितीत हप्त्याने थेट बँक खात्यात अदा होणारे देयके बंद झाल्याने यातील गुंतवणूकदारांकडून ह्या ऑनलाईन ट्रेडिंगच्या चर्चा उघड केल्या जात आहेत. अल्पावधीत गर्भश्रीमंत होण्याचे आमिष देणाऱ्या आणि ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या योजना माध्यमांची माहिती देत सायबर क्राईम विभागाकडून अशा आमिषाला बळी न पडण्याचे नेहमी आवाहन केले जात असले तरी नेहमीच कुठे न कुठे ऑनलाईन ट्रेडिंग साईटच्या नावाखाली लाखो रुपयांची फसवणूक झाल्याच्या तक्रारी पुढे येत आहेत. भंडारा जिल्ह्यात कमी अधिक वर्षभरापूर्वी बोरा बँड ऑनलाईन ट्रेडिंगच्या नावाखाली भंडारा शहरातील दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. तर गत काही महिन्यांपासून लाखांदूर तालुक्यात ऑनलाईन ट्रेडिंगचा नवा फंडा अगदी खेड्यापाड्यापर्यंत जाऊन पोहोचल्याच्या चर्चा आहेत. यात लाखांदूर तालुक्यातील काही लोक सक्रिय झाले असून त्यांच्याकडून ऑनलाईन ट्रेडिंगच्या नावाखाली कमी अधिक 6 महिन्यात दुप्पट पैशाच्या परताव्याचे प्रलोभन दिले जात होते. या प्रलोभनाला बळी पडून शहरासह लाखांदूर तालुक्यातील खेड्यापाड्यांतून तरुणच नाही तर नोकरदार, व्यावसायिक, व्यापारी आणि डॉक्टर अशा अनेकांनी कोट्यावधीची गुंतवणूक केल्याचे बोलले जाते. यात एक मोठी किंवा ठराविक रक्कम भरून प्रत्येक हप्त्याला थेट बँक खात्यात परताव्याची रक्कम जमा करून 24 हप्त्यात दुपटीने परत केली जाते. सुरुवातीला लोकांचा विश्वास बसावा आणि लोकांनी यामध्ये पैशांची गुंतवणूक करावी, तसेच गुंतवणूक केलेल्या व्यक्तीने पुन्हा पैसे भरावे आणि इतरांनाही यात जोडून एक साखळी बनवावी या दृष्टीने त्यांना अधिकची कमिशन सुद्धा देण्यात यायची. ऑनलाईन पद्धतीने ट्रेडिंगच्या मोठ्या रॅकेटने कमी अधिक 100 कोटीच्या घरातील रक्कम गोळा केल्याचे बोलले जाते. हे सगळे सुरळीत असेपर्यंत गुंतवणूकदारांचे पैसे त्यांना हप्त्याने देणे सुरू होते. मात्र वर्षभरापासून सुरू असलेल्या या ट्रेडिंगच्या मोठ्या रॅकेटकडून कमी अधिक 2 महिन्यांपासून गुंतवणूकदारांच्या पैशाचा परतावा देणे बंद असल्याने अनेक गुंतवणूकदार मूळ रकमेच्या परताव्याची मागणी करून सुद्धा त्यांच्यासोबत वेळ काळूपणा केला जात आहे. यावरून गुंतवणूकदार लोकांची फसवणूक झाल्याचे लक्षात येत असून यातील काही पीडित आता पोलिसांमध्ये धाव घेण्याची तयारी दर्शवित आहेत. असे असले तरी गुंतवणूकदारांच्या तक्रारीच्या प्रतीक्षेत गप्प बसण्यापेक्षा त्या दृष्टिकोनातून पोलिसांनी चौकशी सुरू करणे पीडितांना अपेक्षित आहे.